सध्या आपण आहोत पुण्यातल्या मंडई चौकामध्ये. पुणे म्हणजे संस्कृतीचं माहेरघर आणि इथे नेहमीच आपल्याला प्रचंड युनिक गोष्टी पाहायला मिळतात. आपण हा पाहतोय तो तुळशीबागचा गणपती आहे. खूप छान कृष्णाची मोराची थीम केलेली आहे आणि याच दरम्यान इथे आम्हाला भेटलंय एक युनिक पथक, जे या वेळेला अ, आपल्या देशातल्या, आपल्या राज्यातल्या अशा काही गोष्टी आहेत ज्या सोशल माध्यमांमध्ये, इंटरनेटच्या जगतात थोड्या फेड होत चालल्या आहेत, मात्र ते जपण्याचा यांचा प्रयत्न आहे. आणि हे पथक आलेलं आहे पिंपरी चिंचवडवरून पुण्यात मंडई चौकात आपण आहोत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांची ही संकल्पना नक्की काय आहे आणि त्या सगळ्यांनी असा पोशाख का केलेला आहे. अ, तुम्ही कुठून आलात?
चिंचवडवरून.
आणि ही तुमची जी संकल्पना आहे स्वराज्य ट्रस्ट म्हणून आहे, तर अ, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
नाही, आता गेल्या एक एक तारखेपासून मागच्या तुम्हाला माहीत असेल पोस्ट ऑफिसने त्यांचे ऑपरेशन्स बंद केले म्हणजे डॉमेस्टिकसाठी. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की जो एक काय म्हणतात समाजाचा एक घटक आहे, पण तो आता सध्या विलुप्त झाला आहे किंवा अदृश्य झाला आहे, त्यांना एक त्यांना स्मरणार्थ त्यांच्यासाठी आपण एक काहीतरी वादन डेडिकेट करावं त्यांना. त्यामुळे आम्ही ठरवलं की एक साधारण दीडशे दोनशे मुलं आम्ही पोस्टमॅनच्या गेटअपमध्ये आम्ही येऊ आणि मानाच्या पाचव्या गणपतींना आम्हाला संधी दिली यावर्षी.
मानाचा पाचवा गणपती म्हणजे केसरीवाडा गणपती बरोबर हक्क मंडळ पूर्ण पुणेभर फिरणार आहे. त्यांच्याबरोबर ढोलताशा पथक पण आहे. प्रिय पत्र, पोस्टमॅन आणि पोस्ट ऑफिस आभार, माफी आणि निरोप. आता तुम्ही ही जी छान संकल्पना घेऊन आलात, तुम्ही बाप्पासाठी काय पत्र लिहाल?
बाप्पासाठी एकच पत्र लिहीन की लवकरात लवकर पुढच्या वर्षी ये आणि असंच आम्हाला तुमच्या चरणी सेवा करायची संधी दे परत पुढच्या वर्षी, आणि एवढीच मागणी फक्त बाप्पाला. त्यामुळे.
या पथकामध्ये काही मुली पण आहेत, मोठ्या उत्साहानं त्या सहभागी झालेल्या आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करूया. तुमची काय आता तुमचं म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय, आपण पुण्यात आलोय, बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणूक निघते थोड्याच वेळात, काय तुमच्या भावना?
अ, खूप एक्साइटमेंट आहे आणि हा खूप भावनिक क्षण आहे आमच्यासाठी, कारण मानाच्या गणपतीला चिंचवडचं पथक वाजवत आहे आणि आम्ही थीम पण केलेली आहे आणि सगळ्या सगळ्यांना खूप उत्साह आहे. खूप रिस्पॉन्स पण भेटतोय पब्लिककडनं, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय.
ढोलताशा पथकातली पण काही मंडळी आहेत, स्वराज्य ट्रस्ट म्हणून आहे. तुम्ही कधीपासून सराव करताय?
दोन महिने झाले आम्ही गणेशोत्सव सराव तयारी करतो. आज आमचा सगळ्यात मोठा दिवस असतो. आज आम्ही खूप तयारी केलेली आहे. तर आता बघूयात कशा मिरवणुका होतात.
आता आता आपला तुळशीवाडाचा गणपती चाललेला आहे, याच्या मागोमाग केसरीवाडाचा आहे. तुम्ही सगळे सज्ज आहात का?
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पाच्या वारीसह आपण अ, टॉकीज, अ, अलका टॉकीजपर्यंत, अ, टिळक चौकापर्यंत जाणार आहोत. पुढे विसर्जन मिरवणूक निघते आहे. सगळ्यांच्या मनात अंतःकरण भरून आलेलं आहे, कारण बाप्पा चाललाय, पण आपल्याला त्याला निरोप देताना ही आनंदच आपल्या चेहऱ्यावर असायला हवा आणि एक स्मित हास्य तर नक्कीच गरजेचं आहे. हा उत्साह असाच कायम ठेवूया आणि पुढे आणखी काही मंडळ आपण त्यांच्याशी भेटूया. तोवर आपण इथेच थांबूया. अ, कॅमेरामॅन निखिल करंदीकरसह कस्तुरी मराठे, pudhari news, Pune.